नमस्कार ताईंनो, तर मी कल्याणी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे ना मला Swiggyवरून ऑर्डर आली होती, जी की होती उपवासाची सुकी सब्जी एक आणि जम्बो साबुदाणा वडा एक प्लेट. तर पहिले मी इथे पाहू शकता हिरवी मिरची जी आहे ना ती बारीक करून घेतली. त्यानंतर बटाटे सोलून कापून घेतले. पहिली जी आहे ना मी ती बटाट्याची सुकी सब्जी बनवणार आहे. तर 1 ते 1.5 चमचा तेल घातलं यामध्ये कढईमध्ये. त्यानंतर तेल हलकंसं गरम होऊ दिलं. यामध्ये 1 चमचा हिरवी मिरची पेस्ट घातली जी आपण बारीक केलेली होती. तर गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी बारीक ठेवलेली आहे. छान यामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला 1 मिनटं तरी, म्हणजे याचा तिखटपणा देखील कमी होतो आणि मिरची देखील छान अशी तळल्या जाते. तर इथे पाहू शकता मिरचीचा कलर देखील हलकासा चेंज झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये जे आपण कापून घेतले होते बटाटे, तर हे बटाटे उकडलेले आहे बरं का. आधीच सकाळी उकडून ठेवावे लागतात, कधीही ऑर्डर आपल्याला येऊ शकते. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मध्यम आकाराच्या चमच्याने मीठ घालून घेतलं. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं, तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. यामध्ये मला बटाटा थोडासा कमी वाटतोय, त्यामुळे मी अजून कापून बटाटा घालून घेतला आणि छान परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे पहा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना त्याप्रमाणे उलटण्याने थोडंसं असं प्रेस करायची चटणी, म्हणजे छान असं आपलं मस्त परतून घ्यायचं 5 मिनटं तरी. उपवासाला आमच्या इकडे जिरे आणि कोथिंबीर चालत नाही, त्यामुळे यामध्ये मी घातलेली नाही. तर इथे पहा 5 मिनटं छान चटणी होऊ दिली. त्यानंतर शेवटी आपल्याला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा 2 ते 3 चमचे आणि परत एकदा छान हा कूट या चटणीमध्ये जसं तुम्हाला व्हिडिओ दिसतोय त्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचा. तर अशी ही आपली उपवासाची बटाट्याची सुकी सब्जी. तर तुम्हाला ऑर्डर बरोबर ह्या रेसिपी देखील पाहायला भेटता आहेत की कसं काय मी म्हणजे कसं अरेंज करते. तर Cloud Kitchen असल्यामुळे तुम्हाला मी पहिले सांगितलेलं आहे, तयारी ही आपल्याला आधी करावी लागते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या थोडेसे बटाटे मी उकडून ठेवते, थोडासा साबुदाणा मी घालून ठेवते भिजवून. त्यानंतर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट तर माझ्याकडे असतो, म्हणजे शेंगदाणे भाजलेले असतात, कधीही कूट करून घेता येतो. इथे आपली उपवासाची सुकी सब्जी तयार. आता छान परतल्यानंतर गॅस बंद केला, 5 मिनिटं थंड होऊ दिली आणि नंतर कंटेनरमध्ये भरली. आता आहे ना आपल्याला करायचे आहे साबुदाणा वडे. तर आलू सुकी सब्जीची रेसिपी दाखवली मी तुम्हाला मी कशी बनवते. त्यानंतर आता तुम्हाला आहे ना साबुदाणा वडे देखील पूर्ण रेसिपी दाखवते. तर पहा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर इथे पहा एकीकडे तेल जे आहे ना ते कढईमध्ये अगदी बारीक गॅसवर मी गरम करण्यासाठी ठेवलं. साबुदाणा जो भिजलेला होता तो घेतला, त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला, जी आपण हिरवी मिरची घेतली होती ना ती अर्धा चमचा घातली. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घातलं.
तर त्यानंतर ह्यामध्ये ना एक छोटा चमचा साखर घालायची, म्हणजे चव छान येते वड्यांना. यामध्ये मी ना एक मध्यम आकाराचा बटाटा घातलेला आहे. तर वडे करताना ताईंनो एक लक्षात घ्या, बटाट्याचं जर प्रमाण तुमचं ह्यामध्ये जास्त झालं ना तर वडे जे असतात ना ते तेलात विरघळतात. त्यामुळे बटाट्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित असं पाहिजे, जास्त अजिबात घालायचं नाही. त्यानंतर हे पहा, सर्व मी असं मिक्स करून घेतलं. आता आपण ह्याचे वडे बनवून घेऊयात. तर तुम्हाला माहितीच असेल, आपल्याकडं जे भेटतात ना ते जम्बो साबुदाणा वडे भेटतात, 2 पीसेस, त्याबरोबर आपण चटणी देखील देतो आणि त्याची किंमत मी घेते 119. आता तुम्ही म्हणाल ताई एवढे रेट, पण आता एवढे रेट ताईंनो त्यामधलं आहे ना, तुम्हाला तुम्ही मागचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्यांना माहितीच असेल 28% हे Swiggyला जातं आणि आपले वडे पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. GSTचे देखील पैसे कट होतात. आणि इथे पहा आपला वडा, तर एवढा वडा कुठे भेटतो का हो तुम्हाला? तुमच्या इकडे भेटतो का साबुदाणा वडा एवढा मोठा? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मागचे जे आहे ज्यांना डाऊट आहे ना मेनू रेट्स, मला बरेच जण कमेंटमध्ये विचारू राहिले आहेत. मागचा व्हिडिओ जो आहे ना त्यावरच खास आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व माझे जे रेट आहे ते सर्व कळणार आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा. बरेच जण आपल्याला प्राईस विचारू राहिलेले आहेत की तुमचे काय आहेत काय आहेत, तर तो व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे पूर्ण तो व्हिडिओ पहा. त्यामध्ये मी सर्व माझे उपवासाचे पदार्थ आहेत त्याच्या प्राईस स्क्रीन रेकॉर्डिंग करून सांगितलेल्या आहे. तर इथे पहा तेल छान गरम झालं. आता आहे ना गॅसची फ्लेम आहे ना आपण मध्यम ठेवायची आणि वडे यामध्ये सोडून घेतले. कढई थोडीशी पातळ आहे त्यामुळे गॅसची फ्लेम इथे मी ना मध्यम ठेवली आहे. तुमची जर जाड पुडाची कढई असेल ना तर तुम्ही हाय फ्लेम देखील ठेवू शकता. पहिले 2 मिनिटं आहे ना वड्यांना अजिबात हात लावला नाही. 2 मिनिटांनी पहा असं सुट्टं सुट्टं करून घेतलं वडे आणि इथे पाहू शकता इथे आपले साबुदाणा वडे पलटून घ्यायचे आहेत. एका साईडने छान तळले गेले आहे. आता हे साबुदाणा जम्बो साबुदाणा वडे आहे, त्यामुळे तळताना अजिबात घाई करायची नाही. तोपर्यंत एकीकडे मी जी तुम्हाला चटणी सांगते ना ती देखील बनवून ठेवलेली आहे, ती एका भांड्यामध्ये काढून घेतली. इकडे गॅस पाहू शकता मध्यम केला आणि इथे थोडंसं पाणी घातलं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते देखील अगदी थोडंसं यामध्ये घालून घेतलं आणि छान प्रकारे असं मिक्स करून घेतलं. ह्याची देखील मी तुम्हाला रेसिपी दाखवेल की मी ही चटणी कशी बनवते. तर साबुदाणा वडा आणि साबुदाणा खिचडी दोन्हीबरोबर मी ही चटणी देते. आणि इथे पाहू शकता मस्त आहे ना उलटी पलटी करत आपण वडे तळून घेत आहोत. एकदम एकदम मस्त असे वडे तळायचे बरं का, नाही तर काय होतं की वडे आपले ना कच्चे राहतात जास्त घाई केली तर. त्याच्यामुळे निवांत 5 ते 7 मिनटं तरी छान हे वडे तळून घ्यायचे. आता इथे पहा, मस्त असे आपले ना वडे तळले गेलेले आहेत. तुम्हाला पाहूनच लक्षात येत असेल तर नक्की सांगा. परत एकदा विचारते मी तुम्हाला की तुमच्या इकडे एवढे मोठे वडे भेटतात का हो? आता कोणी म्हणाल ही बाई का बरं एकच प्रश्न विचारते आहे, कारण आमच्या इकडे ते एवढे मोठे भेटत नाही. हा खालचा छोटा वडा जो दिसतोय ना, तसे 2 वडे भेटतात आणि रेट तेवढेच. तर इथे पहा, टिश्यू पेपरवर वडे मी काढून घेतले. आता हा देखील आपण आहे ना याचं तेल छान प्रकारे नितळून घ्यायचं आहे. टिश्यू पेपरवर का बरं काढलं, कारण मग थोडंसं तेल निथळलं जातं. पहिली गोष्ट, एवढे वडे काही तेल पित नाही, पण आहे ते पण निथळलं जातं. आता पहिले जे आहे ना चटणी जी बनवली आहे, जी आपण साबुदाणा वड्याबरोबर देणार आहोत, ती मी भरून घेतली आणि हे पॅक करून याला गाठ मारून घेतली. आता आहे ना वडे देखील आहे ना 5 मिनटं छान थंड झालेले आहेत, ते देखील लगेच आता भरून घेऊया. तर वडे देण्यासाठी पहा अशी सिल्वर बॅग मी वापरते. आता वडे यामध्ये भरून घेते आणि छान याला आता रबर गुंडाळून घेऊया. तर इथे आपली बटाटा सुकी सब्जी आणि जम्बो साबुदाणा वडे 2 पीसेस, त्याबरोबर चटणी ऑर्डर तयार झाली. आता आहे ना पेपर बॅगमध्ये सर्व आपण जे पॅकिंग केलेलं आहे ते ठेवून द्यायचं. त्यानंतर अशी पहा नोट्स लिहिली. तुम्हाला जर आमचा मेनू आवडला तर 5 स्टार रेटिंग ॲपवर द्यायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा.